नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला पैठणी साडीवरील ब्लाऊजसाठी सुंदर अशी बॅक नेक डिझाईन दाखवणार आहे. तर ही बघा, अशा पद्धतीची ही पैठणी साडी आहे. हा त्याचा पदर आहे आणि छान असे गोंडे देखील आहेत साडीला आणि त्यानंतर बॉर्डर देखील त्याची खूप सुंदर आहे. त्याचं ब्लाऊज स्टिचिंग आपण आज करणार आहोत. तर सुंदर अशी साडी आहे, बॉर्डर देखील खूप छान असं वर्क आहे. तर बॉर्डर तुम्ही बघू शकता, कॉन्ट्रास्ट कलरची बॉर्डर असल्यामुळे खूप सुंदर दिसते. तर आपण आता याची डिझाईन बनवूया. तर इथे बघा, मी अस्तर आणि मेन फॅब्रिक हे दोन्हीही पार्ट कट करून ठेवलेले आहेत आणि ब्लाऊज पीसमधील जी बॉर्डर आहे तर ती मी बाजूला काढलेली आहे आणि लेस मी इथे वापरणार आहे. हे बघा अशा पद्धतीची. तर इथे बघा, साडीमध्ये जे गोल्डन कलरचे फूल आहेत म्हणजे वर्क आहे, तर त्यानुसार मी लेस घेतली आहे. तुम्ही तुमच्या साडीमध्ये जे मॅचिंग असेल ते घेऊ शकतात. तर इथे बघा, मी बॅकनेक पार्ट कट केला आहे. त्याची तयार उंची ही चौदा आहे, तर पंधरा इंच मी घेतलेलं होतं, एक इंच शिलाई मार्जिनसाठी वर खाली. तर इथे बघा, अडतीस साईजसाठी हे बॅकनेक डिझाईन आहे. तर अडतीसचा चौथा भाग प्लस दीड इंच मार्जिन, साडेपाच इंच इथे मी शोल्डर घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला मुंडा खिल खोली बघा, तर सहा इंच मी इथे घेतलेली आहे. जेवढं शोल्डर आहे त्यापेक्षा अर्धा इंच जास्त घ्यायचं आहे. आता हे गळ्याच्या उंचीनुसार वगैरे बदलत असतं शोल्डरचं मुंडा खोलीचं माप. त्यानंतर वरच्या बाजूला गळारुंदी ही अडीच इंच आहे. तर हा पार्ट आपण साईडला ठेवूयात आणि आधी मार्किंग करून घेऊयात पूर्ण. तर गोल गळ्यावर सुंदर अशी बॅकनेक डिझाईन मी दाखवणार आहे. तर दहा इंच आपण गळ्यासाठी मार्किंग करून घेणार आहोत. तयार हा साडे नऊ इंचाचा असणार आहे. तिरकस असा आखायचा आहे किंवा तुम्ही सरळ आखलं तरी देखील चालेल. इथे बघा, खालच्या बाजूला तुम्हाला हवी तशी तुम्ही घेऊ शकतात ही गळारुंदी. तर इथे मी तीन इंच घेतलेली आहे. खालच्या बाजूला तुम्ही साडेतीन इंच किंवा चार इंच घेऊ शकतात. तर थोडी वाढवून मी इथे घेतलेली आहे, म्हणजे तीन इंच पुरेशी होते, पण काही जणींना थोडा मोठा गळा आवडता तर त्यासाठी ते वाढू शकतात. आता अशा पद्धतीने आखून घ्यायचं आहे आणि त्यानंतर इथे तुम्ही गोल गळा किंवा पंचकोनी देखील करू शकतात, पण मी इथे गोल गळा तयार करणार आहे. दोन्ही साईडला मी मार्किंग करून घेतलेलं आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे अजून कट करायचं नाही. तर आता काय करायचं आहे, सगळ्यात आधी आपल्याला हे मेन फॅब्रिक ठेवायचं आहे आणि त्यावर अस्तरचा पार्ट ठेवायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला बघा खालच्या बाजूला एक शिलाई टाकून घ्यायची आहे आणि शिलाई टाकल्यानंतर आपल्याला पुन्हा त्यावर दाबशिलाई देखील द्यायची आहे. आपल्याला गळ्याच्या अवतीभोवती मी कटिंग केलेली नाही, तसाच ठेवलेला आहे तो भाग, त्यामुळे फक्त खालच्या बाजूला आपल्याला शिलाई टाकून घ्यायची आहे. अर्धा इंच मार्जिन सोडून मग शिलाई टाकायची आहे. नेहमीप्रमाणे आपण ज्या पद्धतीने बॅक पार्ट हा स्टिच करत असतो. तर इथे बघा, आता एक्स्ट्राचं फॅब्रिक देखील कट करून घ्यायचं आहे.
खूप सुंदर अशी ही डिझाईन तयार होते आणि आकर्षक असते. अगदी तुमचा काठ छोटा असेल समजा तरी देखील ही व्यवस्थित तयार होते. आता इथे एक दाब शिलाई देऊन घ्यायची आहे आणि दाब शिलाई देताना लक्षात ठेवा कोपऱ्यावरच तुम्ही द्यायची आहे. ही दाब शिलाई जर तुम्ही थोडी देखील इकडे तिकडे दिली तरी देखील ब्लाऊजची फिनिशिंग बिघडते. तर व्यवस्थित असे दोन्ही पार्टवर हात ठेवायचा आहे आणि दाब शिलाई द्यायची आहे. दाब शिलाई देऊन झाल्यानंतर पुन्हा अशा पद्धतीने आपल्याला हा कपडा दुमडून घ्यायचा आहे, म्हणजे फोल्ड करायचा आहे आणि एक शिलाई त्यावर पुन्हा एकदा द्यायची आहे. ही देखील अगदी कोपऱ्यावर द्यायची आहे आपल्याला शिलाई आणि मग आपण नंतर आजूबाजूला शिलाई टाकणार आहोत. तर इथे मी आता व्यवस्थित अशी शिलाई टाकून घेणार आहे. सुंदर अशी डिझाईन तयार होते, अगदी म्हणजे बघता क्षणी सगळ्यांना आवडेल आणि तुम्हाला देखील ही अशीच डिझाईन बनवावीशी वाटेल. कोणत्याही प्रकारच्या पैठणी साडीसाठी तुम्ही हे डिझाईन बनवू शकतात किंवा काठपदर साडीसाठी देखील बनवू शकतात. तर आता बघा इथे संपूर्ण बाजूला शिलाई टाकून घेतलेली आहे मी आणि त्यानंतर एक्स्ट्राचं फॅब्रिक आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकतात मी गळ्याजवळ मार्किंग केलेलं नाही आणि कटिंग देखील केलेलं नाही गळ्याला. आपण नंतर ते कट करणार आहोत. आता हे फॅब्रिक कट करताना लक्षात ठेवा आपला कपडा मेन फॅब्रिकचा कट होणार नाही याची काळजी घ्या. आता बघा एक कॅनव्हास पेपर घेतला आहे, डबल फोल्ड केलेला आहे. त्याची उंची मी इथे साधारण बारा इंच घेतली आहे, अकरा ते बारा इंच घेऊ शकतात. त्यानंतर इथे डिझाईनसाठी मार्किंग केलेली आहे. तर जेवढी आपण मेन अस्तरच्या पार्टवर गडा रुंदी वर खाली घेतली तेवढी घेऊन आपल्याला इथे अशा पद्धतीने सेम तसंच आखून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने. आणि त्यानंतर आपल्याला स्केलच्या साहाय्याने हे जोडून घ्यायचं आहे. म्हणजे ब्लाऊजवर आपण जी मार्किंग केलेली आहे गळ्यासाठी सेम तेच गळा रुंदी वगैरे मार्किंग करायची आहे आणि बाहेरच्या बाजूला एक इंच अंतर ठेवून पुन्हा एक आपल्याला मार्किंग करून घ्यायचे आहे. हे बघा अशा पद्धतीने. तर इथे मी आता ही मार्किंग करून घेणार आहे. बाहेरच्या बाजूला एक इंच देखील पुरेसं होतं. आणि इथे बघा गोल आकार मी देऊन घेतला आहे, चॉकच्या साहाय्याने केलेला आहे त्यामुळे तुम्हाला दिसत नसेल. तर इथे बाहेरच्या बाजूला संपूर्ण बाजूला एक एक इंचावर मार्किंग करून घ्यायची आहे आणि इथे देखील छान असं जोडून घ्यायचं आहे. हा चॉक आता मॅच म्हणजे कॅनव्हास पेपरसारखाच असल्यामुळे तुम्हाला दिसत नसेल, तुम्ही पेनच्या साहाय्याने करू शकता. हे बघा अशा पद्धतीने. आणि त्यानंतर हे व्यवस्थित असं जोडून झाल्यानंतर सॉरी मार्किंग करून झाल्यानंतर आपल्याला कट करून घ्यायचा आहे हा आकार. इथे तुम्ही कॅनव्हास पेपरवर मार्किंग करताना दीड इंच देखील घेऊ शकतात. हे बघा खालच्या बाजूला अशा पद्धतीने मी आकार दिलेला आहे.
गोल आकार देऊ शकतात किंवा हा ही डिझाईन आहे पंचकोनीवर देखील तुम्ही बनवू शकतात गळ्यावर, पण तुमचा काठ जे कितपत शिल्लक आहे त्यानुसार तुम्ही ती बनवायची आहे. आता बाहेरच्या बाजूला जिथे मार्किंग केलेलं आहे तर तिथे देखील आपल्याला व्यवस्थित असं कट करून घ्यायचं आहे आणि आपला हा असा आकार तयार झालेला आहे. आता हे जे काठ आहेत तर ते कमी पडतील म्हणून अशा पद्धतीने आपल्याला ते जोडून घ्यायचे आहेत. तर इथे मी जोडून घेतले आहे आणि हे बघा हा कॅनव्हास पेपर आहे कट केलेलं, तर ते अशा पद्धतीने व्यवस्थित ठेवायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे शिलाई टाकायची आहे. इथे तुम्ही पिना लावून घ्या म्हणजे तुमचा कॅनव्हास पेपर इकडे तिकडे सरकणार नाही. तर संपूर्ण बाजूने मी इथे आता पिना लावून घेणार आहे. आता इथे अवतीभोवती आपल्याला दोन्ही बाजूला बाहेर आत शिलाई टाकून घ्यायची आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही काठपासून डिझाईन बनवत असाल आणि काठ तुमचे छोटे छोटे तुकडे असतील तर असे जॉईन करून मग तुम्ही डिझाईन बनवू शकतात. तर हे बघा आता बाहेरून देखील मी शिलाई टाकून घेणार आहे. शिलाई टाकून झाल्यानंतर मग पिना काढून घ्यायच्या आणि एक्स्ट्राचा पार्ट कट करायचा आहे. अगदीच कोपऱ्याजवळ कट करायचं नाही, थोडा कपडा शिल्लक ठेवायचा आहे. बाहेरच्या बाजूला आतल्या बाजूला कट केला तरी चालेल. तर इथे मी आता हे कट करून घेणार आहे. बाहेरच्या बाजूला साधारण पाव इंच किंवा अर्धा इंच कपडा ठेवून मग कट करायचा आहे, कारण आपल्याला तो फोल्ड करायचा असतो. तर इथे बघा अशा पद्धतीने संपूर्ण कपडा मी इथे कट करून घेतलेला आहे आणि इथे वरचा भाग आहे तिथे देखील एक्स्ट्राचा कट करून घ्यायचा आहे. आता बाहेरच्या बाजूला बघा अशा पद्धतीने पट्टी आपण जी एक्स्ट्रा कापड ठेवला आहे ती फोल्ड करून मी शिलाई टाकून घेतलेली आहे. हे बघा एक्स्ट्राचे धागे कट करायचे आहेत. आता आपल्याला हा बॅक पार्ट घ्यायचा आहे आणि त्यानंतर हा जो आपण आकार तयार केला आहे काठापासून तर त्याचा सेंटर घ्यायचा आहे, म्हणजे मार्किंग करून घ्यायचं आहे त्याच्या सेंटरवर. हे बघा अशा पद्धतीने दोन्ही बाजूला केलेली आहे आणि त्यानंतर आपल्याला तयार बॅक पार्ट हा अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि त्याच्या सेंटरला एक शिलाई टाकून घ्यायची आहे, तुम्ही बघू शकतात. आणि त्यानंतर अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि इथे देखील आपल्याला आता पिना लावून घ्यायच्या आहेत आणि पिना लावून झाल्यानंतर आपल्याला गळ्याच्या अवतीभोवती शिलाई टाकायची आहे. इतकी सुंदर अश-, अशी ही डिझाईन तयार होते. अगदी कमी काठापासून देखील तुम्ही ही बनवू शकतात आणि सुंदर आहे. काठपदराची साडी असेल तरी देखील तुम्ही बनवू शकतात अशी डिझाईन. तर इथे मी आता गळ्याच्या अवतीभोवती शिलाई टाकून घेतलेली आहे आणि पिना लावून घेतल्याने काय होतं, आपण शिलाई टाकताना कपडा इकडे तिकडे आपला सरकत नाही. पिना काढून घ्यायच्या आहेत आणि आतला भाग आपल्याला आता कट करून घ्यायचा आहे. तर पाव इंच कपडा ठेवून मग कट करायचा आहे. तर इथे मी आता हे कट करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर छोटे छोटे कट्स आपल्याला इथे आता संपूर्ण बाजूने देऊन घ्यायचे आहेत. हे बघा अशा पद्धतीने, आणि सांभाळून द्यायचे आहेत कारण शिलाई उसवायला नको. आता हा काठ असा पलटून घ्यायचा आहे व्यवस्थित आणि त्याच्या अगदी काठावर आपल्याला शिलाई टाकून घ्यायची आहे. संपूर्ण काठ आधी अशा पद्धतीने पलटून घ्यायचा, दुमडून घ्यायचा आहे.
हे बघा अशा पद्धतीने. आणि आता एक शिलाई आपल्याला इथे द्यायची आहे, दाब शिलाई, तर इथे बरोबर कोपरावर द्यायची आहे. हळुवारपणे मी ही शिलाई आता इथे देऊन घेणार आहे. अगदी सावकाशपणे सोप्या पद्धतीने मी तुम्हाला हे सांगते. ही डिझाईन तुम्ही नक्की बनवून बघा, नक्कीच तुमच्याकडे कस्टमरची रांग लागेल अशा पद्धतीच्या चा-, छान छान डिझाईन्स बनवल्या तर. तर हे बघा आता इथे मी शिलाई टाकून घेतलेली आहे. आणि त्यानंतर बघा एक्स्ट्राचे धागे वगैरे असतील तर ते कट करायचे आहेत. हे बघा किती सुंदर दिसतोय आपला काठ. आता बघा आपल्याला काय करायचं आहे, बाहेरून देखील मी शिलाई टाकून घेतली होती आणि मागचे टक्स देखील मी इथे देऊन घेतलेले आहेत. हे बघा अशा पद्धतीने. आता काय करायचं आहे, हा अजून एक छोटा काठ शिल्लक आहे, तर साधारणपणे चार बाय सहाचा काठ आहे. अशा पद्धतीने त्याला फोल्ड करायचा आहे आणि त्यानंतर चॉकच्या साहाय्याने मार्किंग करून घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने. आणि त्यानंतर आपल्याला याला आकार द्यायचा आहे, तर तुम्हाला हवा तसा देऊ शकतात. तर इथे मी अंदाजाने मला हवा तसा आकार मी देऊन घेतलेला आहे. हे बघा अशा पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. तर मी परफेक्ट असं माप याचं घेतलेलं नाही, डायरेक्ट अंदाजाने कट केलेला आहे. आता हा जो काठ आपण कट केला आहे तर तो असा ठेवायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने वरचा भाग दुमडून घ्यायचा, खालचा दुमडायचा आणि संपूर्ण बाजूने शिलाई टाकून घ्यायची आहे. तर तुम्हाला डायरेक्ट अशा पद्धतीने शिलाई टाकता येत नसेल तर इथे देखील तुम्ही पिना लावून मग शिलाई टाकायची आहे. खूप सुंदररित्या तयार होते. अजून लेस लावून तर अजूनच सुंदर दिसेल ही डिझाईन. तर हे बघा अशा पद्धतीने कपडा फोल्ड करायचा आहे आणि मग संपूर्ण बाजूला शिलाई टाकायची आहे. आकर्षक अशी ही डिझाईन आहे. आता अशा पद्धतीच्या डिझाईनची किती शिलाई घ्यायची तर ही तुमच्या एरियानुसार शिलाई डिपेंड असते, म्हणजे तुमच्या एरियात कशा पद्धतीच्या शिलाई घेतल्या जातात. आता मी ज्या प-, भागात राहते तिथे देखील वेगवेगळ्या पद्धतीच्या म्हणजे वेगवेगळ्या प्रकारे शिलाई घेतात. तर अडीचशे, तीनशे, चारशे असे वेगवेगळ्या जशी डिझाईन असली तशी. तर मी ह्या ब्लाऊजची साडेतीनशे रुपये शिलाई घेतलेली आहे. तर आता अशा पद्धतीने तो आकार जोडून झाला आहे. लेस आता इथे लावून घ्यायची आहे. तर थोडी जाड लेस असल्यामुळे लेसच्या दोन्ही बाजूला आपल्याला शिलाई टाकायची आहे. तर हे बघा अशा पद्धतीने आपल्याला इथे संपूर्ण राऊंड भागाला शिलाई टाकायची आहे. आणि त्यानंतर हे बघा मी दाखवते त्या पद्धतीने एक लेअर आपल्याला पुन्हा इथे लावून घ्यायचा आहे. तर इथे मी आता शिलाई टाकून घेणार आहे. हे बघा किती सुंदररित्या ही लावली जाते आहे. जर तुम्ही बारीक लेस वापरलेली असली तर बारीक लेसवर एक शिलाई टाकली तरी देखील चालते, पण ही जाड आहे लेस, त्यामुळे लेसच्या दोन्ही बाजूला शिलाई टाकायची आहे, म्हणजे लेस परफेक्ट अशी बसेल, उसवणार नाही. तर इथे मी आता दोन्ही बाजूला शिलाई टाकून लेस व्यवस्थित अशी जॉईंट करून घेणार आहे. हे बघा अशा पद्धतीने धागा कट न करता डायरेक्ट अशी शिलाई टाकायची आहे. आणि या बाजूला ज्या पद्धतीने आपण लेस लावलेली आहे तर दुसऱ्या बाजूला देखील आपल्याला सेम त्याच पद्धतीने लेस लावून घ्यायची आहे.
अगदी पटकन तयार होते, अगदी कमी वेळेत कमी खर्चात ही डिझाईन तयार होते. लेस देखील फक्त दहा रुपयाची लेस मी वापरलेली आहे आणि काठ देखील छोटा होता. तर हे बघा दोन्ही बाजूला लेस लावून झालेली आहे. आता बघा इथे सेंटरला देखील आपल्याला अशी लेस लावायची आहे. आता तुम्ही म्हणाल खाली डायरेक्ट लेस लावू शकली असती, पण हा आकार आपल्याला दिसला नसता म्हणून तर खाली देखील लावून घेतले आहे. लटकन देखील मी बनवलेले आहेत, सुंदर असे लटकन लावून घेतलेले आहेत. त्यानंतर शो बटन देखील मी इथे लावून घेणार आहे. तर लटकन बनवल्यानंतर दोरी कशा पद्धतीने जॉईन करायची, शोल्डरपासून खाली तीन इंचावर मार्किंग करून मग दोरी जॉईन करायची आहे. लटकन देखील मी घरीच बनवले आहेत, लटकनचे व्हिडिओ देखील चॅनलवर आहेत, तुम्ही बघू शकतात. त्यानंतर बघा इथे मी खालच्या बाजूला शो बटन लावून घेतलेला आहे. तर सुंदर अशी डिझाईन आपली तयार झाली आहे. तुम्ही देखील नक्की बनवून बघा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तर पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह.